शिबिर मध्ये एवढी गर्दी बघून मला खूप छान वाटलं, कारण यांचं जे नियोजन आहे, अ, लोकांची उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. कारण भाई केनी आणि भक्तीताई केनी यांचे मनापासून आभार.
डोळे तपासणी व आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे.
आरोग्य शिबिर.
त्याचा महिलांचा व पुरुषांचा सुद्धा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आजच्या याच्यामध्ये मोफत काहीही मिळत नाही, परंतु भाईंनी आणि ताईंनी जे आमच्यासाठी वयोवृद्धांसाठी जे आयोजन केले ते अतिशय उत्तम आहे.
दिवा गावचे समाजसेवक तथा शिवसेना पदाधिकारी भाई केनी यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्यांसाठी एक नवी पर्वणीच. आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमांनी साजरा व्हावा या उद्देशाने समाजसेवक भाई केनी व समाजसेविका ऍडव्होकेट भक्ती केनी तसेच इंद्रावती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सेक्टर आठ मधील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात आरोग्य शिबिर व नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये असंख्य नागरिकांनी सहभाग घेत शिबिराचा लाभ घेत आपल्या आरोग्याची तपासणी केली. या शिबिरात युवा नेते ममित चौगुले यांनी भेट देत रुग्णांची विचारपूस केली. यावेळी डोळ्यांना कमी दिसणाऱ्या रुग्णांना भाई केनी व डॉक्टर महेंद्र जैन यांच्या माध्यमातून मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णांनी त्यांचे आभार मानत भाई केनी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अ, नमस्कार, माझे नाव प्रवीण मोरे. मी इकडे ठाणे जनता बँकेत आलेलो. ते इथे आरोग्य शिबिर बघितलं. त्या शिबिर मध्ये एवढी गर्दी बघून मला खूप छान वाटलं, कारण यांचं जे नियोजन आहे, अ, लोकांची उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. कारण लोकांना ब्लड चेकअप किंवा काही आरोग्याची चाचणी करण्यासाठी खूप घाबरतात आणि ते मोफत, अ, इंद्रावती हॉस्पिटलतर्फे भाई केनींनी जे आयोजित केले होतं, त्यामुळे ब्लड चेकअप, डोळे यांना मोफत चष्मा सुद्धा यांनी दिलेला आहे आणि आरोग्य शिबिर खूप छान प्रकारे त्यांनी हे केलेलं आहे. भाई केनी आणि भक्तीताई केनी यांचे मनापासून आभार.
माझं नाव आहे अरविंद शिंदे. मी वयोवृद्ध असून जे भाई केनी आणि ताईंनी जे आयोजन केलेलं आहे ते फार छान आणि उत्कृष्ट आहे. आजच्या याच्यामध्ये मोफत काहीही मिळत नाही, परंतु भाईंनी आणि ताईंनी जे आमच्यासाठी वयोवृद्धांसाठी जे आयोजन केले ते अतिशय उत्तम आहे. आणि इथला स्टाफ, खास करून इंद्रावती हॉस्पिटलचा स्टाफ, यांचे मी आभार आहे, यांचा मी आभारी आहे. आणि ताईंचा आणि भाईंचा दोघांचा आहे आभारी आहे. आणि भाईंना माझा अं, उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा.
नाव जयवंत विठ्ठल मांडवे, बोलापडे. हे जो आज कार्यक्रम ठेवलेला आहे भाई केनीनी, हा एकदम गोरगरिबांसाठी सगळ्यांसाठी हा फायदेशीर आहे आणि वाढदिवसानिमित्त इतर खर्च करण्यापेक्षा गोरगरिबांसाठी हा खर्च केलेला आहे. हा एकदम फर्स्ट क्लास आहे आणि असंच त्यांनी इतर पुढे कार्यक्रम ठेवावेत असं आमची अपेक्षा आहे आणि त्यांचं उर्वरित जे आयु- आयुष्य आहे ते चांगले जावो ही विनंती. धन्यवाद.
आज दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस या दिवशी अ, श्री भाई केनी यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांनी ते शा- शाखा शा- मध्यवर्ती कार्यालय सेक्टर दहा अ, नऊ आठ येथे अ, डोळे तपासणी व आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे.
आरोग्य शिबिर.
त्याचा महिलांचा व पुरुषांचा सुद्धा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि इकडे इंद्रावती डॉक्टरच्या स्टाफने चांगलीच सेवा केलेली आहे, छानपैकी हे केलेली आहे. हा, भाईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भाई दादा केनी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून.
हा.
आणि असेच कार्यक्रम ते म्हणजे राबवले आहेत, त्याच्याबद्दल पण धन्यवाद.
कार्यक्रम हा.